भारतीय जनता पार्टीचा निलंबित करा, निलंबित करा.
बीडीओला निलंबित करा.
निलंबित करा, निलंबित करा.
निलंबित करा.
या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या निष्क्रिय आमदाराचा, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या निष्क्रिय आमदाराचा, लोकप्रतिनिधीचा.
मी आवता इथं गर्दी होता काय होईल?
सर, हे मागे राहते. आमदाराचा निषेध करायचा मागे राहते. नाही, असं नाही.
या डबल एक नारा, डबल एक आवाज मारा, डबल एक आवाज मारा, डबल एक आवाज मारा.
ते आखरीले घेऊन तुम्ही बाईक घ्या ना.
जाऊ द्या, अधिकाऱ्याला जाऊ द्या ना, अधिकाऱ्याला सांगून द्या. झालं.
तुम्ही निघा आता.
हा, झालं, ते तुम्ही प्रभारी
आता बाकीच्यांना बोलू द्या काय.
शांत राहा सगळे.
ताला ठोका, ताला ठोका आंदोलन.
आमच्या मागण्या पूर्ण न झाल्या.
स्टार्ट.
आज पंचायत समिती वरुड येथे शेतकऱ्याच्या न्यायासाठी आज भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथे जमलेले आहेत. त्यांनी ठिय्या आंदोलन करत आहे. आपल्यासोबत हर्षदी मुरुमकर आहे. काय सांगू शकाल, काय विषय आहे?
निष्क्रिय आमदारामुळे 47,73,852 रुपये परत गेले आणि याच्यामध्ये जो BDO आहे सतीश देशमुख हा पण सामील आहे. कारण ज्यावेळेस GST लावायची होती त्यावेळेस ह्या सुटीवर गेला होता. घरकुलचा प्रश्न एवढा गंभीर आहे आणि आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी घर घर सर्व जन समुदायाला आवाज मिळाला पाहिजे याच्यासाठी केंद्रातून पैसा येते, याच्यासाठी का ते लोक आवाज वंचित राहिले पाहिजे नाही. परंतु आमचे जे आमदार आहे वरुड तालुक्याचे, मोर्शी तालुक्याचे, यांना फक्त जिथं हे मिळत असन, गरिबाच्या टाळूवरचं जिथं लोणी खायला मिळत असन तिथंच तो हात टाकते, नाही ना बाकीच्या तिथं तो ना. आजपर्यंत त्यांनी BDO साहेबाची मिटिंग घेतली ना तहसीलदाराच्या मिटिंगा घेतल्या या 5 वर्षात. फक्त यांना असे कामं टाकण्याचा प्रयत्न केला जिथं त्याला करोडोनं पैसे मिळत असेल. मी मिटिंगा ज्या ज्या गावात गेली त्या त्या गावात महिला माझ्या भगिनी माझ्या जवळ आल्या, म्हणे मॅडम पहा म्हणे हे घर आम्ही उकलून ठेवलेलं आहे म्हणे, 15,000 आमच्या खात्यात पडले पडले म्हणे, तेव्हापासून एक रुपयाही आमच्या खात्यात आलेला नाही. म्हणून भारतीय जनता पक्षाने हा निर्णय घेतला की सतीश देशमुख यांच्यावर कारवाई करा, कारवाई करून त्याला निलंबित करा, तर याच्यानंतर तो कोणत्याच तालुक्यामध्ये जाऊन लोकांचं नुकसान करणार नाही. आम्ही अल्टिमेट दिलाय 5 दिवसचा, आज 25 तारीख आहे, 30 तारखेला अगर त्याच्यावर कारवाई झाली नाही, आमचे पैसे परत आले नाही तर आम्ही इथं ताला ठोक आंदोलन करू, ताला ठोक आंदोलन करू आणि ह्या अधिकाऱ्याला कोणतंच काम करू देणार नाही.
नौटंकीबाज आमदाराचा,
आपल्यासोबत सोडले काय सांगू शकाल?
आता जे तुम्हाला सांगितलेलं आहे अर्चनाताईंनी एक, तर या गोष्टीला अनुसरूनही हे आम्हाला सांगायचं आहे की हा जो आमदार आहे याला फक्त जिकडनं कमाई मिळाली, जिकडनं कमिशन मिळालं तिकडचे तो कामं करतो. संजय गांधी योजनेची सुद्धा त्यांनी आजपर्यंत मीटिंग सुद्धा केली नाही. याच्यामुळे संजय गांधीचे सुद्धा असेच हाल आहेत. आणि याच्याचमुळे आम्हाला हे सांगायचं आहे की तुम्हाला जर का विकास पाहिजे असेल, तुम्हाला जर का कुठेतरी सुधारणा पाहिजे असेल तर आजही संधी आहे, आजही तुम्ही संधी साधा आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी आपला योग्य उमेदवारच निवडून द्या. परत याच्या नौटंकीला बळी पडू नका. मी हे लोकांना आश्वासन देते की जो कोणी उमेदवार राहील तो योग्यच राहील. त्याच्यामुळे पुन्हा एकदा नौटंकीबाज आमदाराचा, नौटंकीबाज आमदाराचा.
लोकांच्या न्याय न्याय हक्कासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज इथे ठिय्या आंदोलन करण्यात आलं. याच्या आंदोलनाची दखल प्रशासन घेतली हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आपल्यासोबत डॉक्टर मनोरंजन काय सांगू शकता?
खरोखर आजचे हे आंदोलन अत्यंत आवश्यक आंदोलन, पण खरं म्हटलं तर हा या जनतेचा अधिकार आहे की मोदी सरकार आहे, घरकुल योजना, संजय गांधी निराधार योजना, या सगळ्या ज्या योजना अत्यंत गरीब लोकांसाठी आणि निगडीत लोकांसाठी ज्या लागू केलेल्या आहेत त्यांना त्यांचा अधिकार मिळणं अत्यंत काळाची गरज आहे. आणि ते अधिकार मिळवून देणं जो आमचा प्रतिनिधी आहे इथला, म्हणजे विद्यमान आमदार, यांचं हे काम आहे की त्यांनी हे गरिबांचं जे काम आहे घरकुल योजना आणि त्याचे जे काही खांदे यायचे आहेत ते अत्यंत आवश्यक आहे. जर हे येत नसेल तर ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे आणि याचा जर मणी कुठं वळवण्यात आला असेल तर यापेक्षा वाईट गोष्ट कोणतीच नाही आहे. म्हणून आम्ही हे आंदोलन जनतेच्या, गरीब जनतेच्या, त्यांच्या जीवासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी करत आहोत आणि अशा वेळेस आम्ही अशा लोकप्रतिनिधींना धिक्कार करतो.
निष्क्रिय आमदारांचा
निषेध असो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
लोकांच्या न्याय हक्कासाठी लोकप्रतिनिधी निवडल्या जाते, त्यामध्ये लोकसभा खासदार असो किंवा आमदार असो, यांचं प्रथम कर्तव्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणं आहे. परंतु जर लोकप्रतिनिधी या अशा नागरिकांच्या समस्येकडे लक्ष देत नसेल तर त्या लोकप्रतिनिधीचं काय काम असं आज बोलल्या जात आहेत. खरं आजच्या या आंदोलनामध्ये शेतकरी बांधव आहेत, घरकुल लाभार्थी आहेत, यांना न्याय मिळेल का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भवानी सर. भारतीय जनता पार्टीच्या वतीने या आंदोलनाचा पवित्रा आज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष योगेश्वर खासबागे सर, काय सांगू शकत, काय विषय होता सर?
ज्या काही आमच्या मागण्या होत्या आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर 5 तारखेला, 5 ऑक्टोबरला आम्ही या पंचायत समितीला टाला ठोक आंदोलन करू.
या अगोदर सुद्धा आम्ही जे काही विहिरीचे हप्ते द्यायचे होते, जे काही शासनाकडून विहीर मिळाल्या, तर त्यावेळेससुद्धा हे जे सतीश देशमुख आहे BDO, यांनी खूप त्रास दिला. अशा बेजबाबदार सतीश देशमुख BDO यांना त्वरित निलंबित करावे, ही सुद्धा आमची मागणी आहे.
सर, म्हणजे 5, 30 तारीख सांगितली, 5 तारीख सांगितली.
5 तारीख सांगितलं की ते
5 दिवस दिले आजपासून
5 दिवस आहे.
आम्ही इथे ठेवलेले आहे, जे काही आमचे भाजपचे पदाधिकारी आहे, या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही 30 सप्टेंबरला आम्ही या पंचायत समितीला ताला ठोक आंदोलन करू. या अगोदरसुद्धा विहिरीचे काही हप्ते राहिले होते, तेव्हासुद्धा आम्ही तर 2 वेळ आलो, परंतु बेजबाबदार BDO यांनीसुद्धा आम्हाला त्यावेळी टोलवाटोलीचे उत्तर दिले व या अगोदरसुद्धा एवढी मोठ्या स्वरूपाची रक्कम येऊन हे स्वतः रजेवर निघून गेले आणि ती जे सरकारकडून जी रक्कम आलेली होती ती वापस गेली. अशा या बेजबाबदार बेडर BDOला त्वरित निलंबित करण्यात यावे अशी संपूर्ण जनतेची पण हे आहे, संपूर्ण जनतेची मागणी आहे. धन्यवाद.